खोपोलीत सहज स्वर्गरथ पुन्हा सेवेत दाखल. रायगड जिल्ह्यातील पहिली निःशुल्क सहज स्वर्गरथ सेवा. खोपोली नगरपालिका हद्दीतील निधन झालेल्या व्यक्तीच्या घरापासून ते स्मशानभूमीपर्यंत नेण्यासाठी निःशुल्क सहज सेवा. खोपोली सहज सेवा फाउंडेशन समाजाप्रती सातत्यपूर्ण सेवा कार्य करीत असते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रुग्णालय, खोपोली येथे ॲडमिट असणाऱ्या रुग्णांसाठी दोन वेळचे निःशुल्क जेवण, मृतांचे नातेवाईक दुरून येणार असतील तर निःशुल्क शवपेटी व्यवस्था, अल्प काळासाठी लागणारी वैद्यकीय उपकरणे, दरवर्षी पार पडणारा सामुदायिक विवाह सोहळा, शाळा कॉलेजमध्ये लैंगिक शिक्षण व सायबर मार्गदर्शन, वैद्यकीय शिबिरे तसेच आदिवासी पाड्यावर जनजागृती यासारखे उपक्रम सातत्याने राबवित असतात. दिनांक आठ मार्च दोन हजार पंचवीस पासून खोपोली शहरातील दवाखान्यात कन्येस जन्म देणाऱ्या मातांचा व कन्येचा सन्मान हा उपक्रम समाजाचे आगळेवेगळे प्रतिनिधित्व करणारा ठरत आहे. संस्थेने विविध उपक्रमातून जागतिक उपक्रम देखील प्रस्थापित केलेले आहेत. खोपोली शहरातील निधन झाल्यावर होणारी त्रासिक बाब पाहता सहज सेवा फाउंडेशनचे अध्यक्ष डॉक्टर शेखर जांभळे यांनी आपले वडील स्व. तुळशीदास शंकर जांभळे यांच्या स्मरणार्थ सतरा सप्टेंबर दोन हजार वीस रोजी खोपोली शहरात सामाजिक बांधिलकीच्या अनुषंगाने निःशुल्क तत्वावर स्वर्गरथ सेवा सुरू केली. आजपर्यंत तेराशे पेक्षा जास्त वेळा ही निःशुल्क सेवा पुरविण्यात आली आहे. खोपोली शहरात पाच वर्ष सातत्याने ही सेवा सुरू आहे. स्वर्गरथ दुरुस्तीचे कामासाठी असल्याने नागरिकांची गैरसोय होत होती. यासंबंधी सहज सेवा फाउंडेशनने दिलगिरी व्यक्त करून लवकरात लवकर स्वर्गरथ दुरुस्तीचे काम करून घेऊन एक मे दोन हजार पंचवीस रोजी नव्याने खोपोलीकरांना सुपूर्द करण्याचा मानस असताना दिनांक अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी खोपोलीतील राहुल जाधव यांच्या मातोश्रींचे निधन झाल्याने ही सेवा कोणताही सोपस्कार न करता अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंचवीस पासून सुरू करण्यात आली. ही सेवा अखंडपणे सुरू राहण्यासाठी नागरिकांनी काही नियम पाळून सहकार्य करावे अशी विनंती करताना प्रत्येक धर्माच्या रीतीप्रमाणे धार्मिक गीताची सोय या स्वर्गरथमध्ये आहे. गरीब ते श्रीमंत सर्व जणांना सन्मानपूर्वक सेवा चोवीस तास दिली जाते. कळत नकळत सहकार्य करणाऱ्या सर्वांचे मनःपूर्वक आभार. सहज सेवा फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर शेखर अलका तुळशीदास जांभळे यांनी केले आहे.